निगडी उपनगर पुणे इथे वैद्य श्रीप्रसाद बावडेकर यांचं चरकश्री आणि वैद्या अमृता देशमुख यांचं आयुर्फिजिओ यांच्या संयुक्त विद्यमाने एक परिसंवाद आयोजित केलेला आहे. या परिसंवादाचं वैशिष्ट्य असं आहे की हा महाराष्ट्रातला हा पहिलाच असा परिसंवाद आहे की ज्यामध्ये ज्या आयुर्वेदिक परंपरा आहेत महाराष्ट्रात त्यांचं हे संमेलन आहे. मी वैद्य वासुदेव नारायण शास्त्री शेंडये हा असा एका परंपरेचा पाईक आहे किंवा उत्तराधिकारी आहे. आमची परंपरा 1930 सालापासून ही शेंड्यांची वैद्यकीय परंपरा आहे. त्या परंपरेचं प्रतिनिधित्व मी या संमेलनामध्ये करणार आहे. अशा इतरही अनेक 4-5 परंपरा आहेत ज्या इथल्या प्रख्यात अशा परंपरा आहेत, वैद्यकीय परंपरा आहेत. त्यांचं हे संमेलन आयोजित करण्याचं एक मोठं कार्य हे वैद्य बावडेकर आणि वैद्य देशमुख यांनी हाती घेतलेलं आहे. या परंपरांचा अभ्यास स्वतःपुरताच न राहता सर्वांपर्यंत तो पोचावा हा यातला मुख्य उद्देश आहे आणि हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. तर अशी विनंती आहे की सर्वांनी यात प्रत्यक्ष सहभाग घ्यावा आणि या गोष्टींचा, या परंपरांचा, त्यांच्या वैद्यकीय ज्ञानाचा हा सर्वांनी लाभ घ्यावा. नमस्कार.